आता आपण आलेलो आहोत एस टी बस स्टँडवरील विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे यांच्याकडे. तर यंदा आषाढी वारीनिमित्त एस टीनं जादा गाड्यांचं नियोजन केलेलं आहे. अ, तर ह्या नियोजनाचं वेळापत्रक काय आहे आणि यंदा अ, ने अ, मागच्या वर्षीपेक्षा जास्त गाड्यांचं नियोजन केलेलं आहे अशी माहिती आहे. तर बोगरे साहेबांच्याकडून मा- अधिक माहिती जाणून घेऊया. तर अ, यंदाचं आषाढी वारीचं नियोजन काय केलेलं आहे हे आपण सांगावं.
दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी एकादशीला पंढरपूर येथे मोठ्या प्रमाणात भाविक जातात. पायी चालत जाणाऱ्या भाविकांची संख्या जास्त आहे. तरीसुद्धा आपण आषाढीच्या एकादशीच्या आधी दोन दिवसापासून पंढरपूरला जाण्यासाठी खास बसेसची सोय उपलब्ध केलेली आहे. आषाढी एकादशी झाल्यानंतर एकादशीच्या दुसऱ्या दिवशी द्वादशीला पंढरपूरहून कोल्हापूरला येणारी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील बारा तालुक्यातील लोक परत येत असतात. त्यांच्यासाठी आपण जवळजवळ दोनशे ऐंशी बसेसचं नियोजन केलेलं आहे. दोनशे ऐंशी बसेसद्वारे आपण भाविकांना पंढरपूरहून कोल्हापूरला आणणार आहोत. याच्यासाठी महिला सन्मान योजना, अमृत ज्येष्ठ नागरिक योजना यासारख्या योजनेचा प्रवाशांना लाभ घेता येणार आहे. एका बसमध्ये चव्वेचाळीस प्रवासी उपलब्ध असतील आणि त्यांच्याकडे त्या सवलती घेता येत असतील त्यांना, तर त्याही त्यांना उपलब्ध करून देणार आहेत.
ओके. ओके.
चव्वेचाळीस प्रवासी झाल्यानंतर त्यांना थेट गावामध्ये पोहोचवण्याची सोय ह्यावर्षी आपण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
त्या त्या गावामध्ये त्यांना पोहोचवणार आणि त्यांना अ, गावामधून घेणार का?
पोहोचवणार. जायची सोयीला आपण त्यांना गावापासूनही नेण्याची सोय आपण उपलब्ध करून दिलेली आहे.
ओके.
चव्वेचाळीस प्रवासी उपलब्ध झाल्यानंतर आपण त्यांना डायरेक्ट गावातून पंढरपूरला नेणार आहोत.
मग यासाठी त्यांनी बुकिंग करायचं काय असं असं आहे का?
हा, त्याच्यासाठी आगाऊ आरक्षण संबंधित जे आमचे बारा आगार आहेत, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बारा बारा आगार आहेत, त्या बारा आगारामध्ये जाऊन त्यांनी संपर्क साधून आगार व्यवस्थापक, स्थानक प्रमुख यांच्याशी संपर्क साधून गाड्यांचं बुकिंग करून घ्यायचं आहे.
हं. किती ते तारखेपर्यंत घ्यायचं आहे बुकिंग?
अगदी आदल्या दिवशी बुकिंग घेतलं तरी आम्ही दुसऱ्या दिवशी गाडी बुकिंग करून देऊ.
गाडी व्यवस्थित.
म्हणजे अगदी बारा तारखेपर्यंत जरी बारा चौदा प चौदा पंधरा तारखेपर्यंत बुकिंग केलं जायचं तरी आपण सोळा तारखेचं बुकिंग त्यांना उपलब्ध करून देणार आहोत.
Okay okay. हां, बरं.